नमस्कार, मी कुमारी भावना ज्योती नंदकिशोर दाशेटवार, शहर अध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा, देगलूर. आपण एवढ्या दिवसापासनं ज्या दिवसाची वाट पाहत होतो, आतुरतेने वाट पाहत होतो, आजचा तो दिवस. आजच्या दिवशी आपल्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे. खूप आनंदाने आणि उत्साहाने आज आपण आपल्या घरी बाप्पांचं आगमन केलं आहे आणि खूप उत्साहाचं वातावरण सर्वत्र पाहण्यास येत आहे. आजच्या दिवशी मला एवढंच म्हणायचं आहे की पुढील 10 दिवस आपण जो बाप्पांच्या उत्साहामध्ये आणि उत्सव साजरा करणार आहे, याच्यामध्ये आपण थोडीशी बांधिलकी घेतली पाहिजे आणि शांततेमध्ये उत्सव सण साजरा केला पाहिजे आणि बळीराजावरती जो संकट आलाय, विघ्न आलाय, तो बाप्पानी दूर केला पाहिजे, एवढीच मी श्रींच्या चरणी प्रार्थना करते. आणि माझ्या संपूर्ण परिवारातर्फे, दाशेटवार परिवारातर्फे आणि देगलूर भाजपा परिवारातर्फे सर्वांनाच गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येवो हीच श्रींच्या चरणी परत एकदा प्रार्थना करते. गणपती बाप्पा मोरया.